माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कायद्याचे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्याने टाटा बाय बाय करत पंढरपुरातील यमाई तलावात उडी मारून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना गुरुवारी सकाळी समोर आली. ऋतिक शंकर कदम, वय वर्ष तेवीस असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव असून ऋतिक हा श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीमध्ये हंगामी कर्मचारी म्हणूनही काम करत होता. ही दुर्दैवी घटना बुधवारी दिनांक एकोणतीस रोजी रात्री अकरा वाजता सुमारास घडली. दरम्यान गुरुवारी सकाळी ऋतिकचा मृतदेह तलावातील पाण्यात सापडला. ऋतिक हा बुधवारी रात्री यमाई तलाव परिसरात गेला. यावेळी त्याने मित्रांनाही बोलावून घेतले. मित्र आल्यानंतर ऋतिकने टाटा बाय बाय असं म्हणत तलावात उडी मारली. अचानक झालेल्या या घटनेमुळे मित्रांनाही धक्का बसला. यानंतर त्याच्या मित्रांनी ही घटना त्याच्या घरी सांगितली. त्यानंतर कुटुंबियांनी पोलिसांना सांगितले. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. रात्री बराच वेळ शोध घेतला, परंतु ऋतिक आढळून आला नाही. त्यानंतर गुरुवारी सकाळी पुन्हा शोधमोहीम सुरू केली. यावेळी ऋतिकचा मृतदेह सापडला. त्यानंतर मृतदेह रुग्णालयामध्ये नेण्यात आला. ऋतिकने कोणत्या कारणासाठी आत्महत्या केली ते कारण समजू शकले नाही. या प्रकरणी पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली असून पोलीस तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.